छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी महाराष्ट्राला आणि देशाला रिक्षा देण्याचं काम केलं असे कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांना विनम्र मी अभिवादन करतो सातारा जिल्हा आपल्याला माहीत सातारा जिल्हा एक आगळा वेगळा जिल्हा आहे अनेक चळवळी त्या भूमीत जन्माला आल्या स्वातंत्र्याची चळवळ असेल स्त्री शिक्षणाची चळवळ असेल सत्यशोधनचा चळवळ असेल क्रांती श्री नाना पाटला पाटलांची पत्नी सरकारची चळवळ असेल अनेक चळवळी ह्या संपूर्ण भूमीत सातारा जिल्ह्यात जन्माला आल्या आणि त्यात त्या चळवळींचाच एक भाग म्हणून कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी एक अष्टबल व्यक्तिमत्व त्यांचं होतच आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या रूपाने आणि देशाला त्यांच्या रूपाने एक सातारा जिल्ह्याचा आवाज आणि त्यांचं नेतृत्व त्यांनी नेतृत्व या महाराष्ट्राचं केलं आणि देशाचं केलं आणि त्यावेळेस असं असं म्हटलं जायचं की हिमालयाच्या मदतीला सगळ्यांनी भावना यशवंतराव जे विचार होते त्यांचं संपूर्ण जे काय आधार घेऊन त्यांनी जीवनात वाटचाल केली ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते यशवंत विचारांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस लोकांच्या कल्याण कार्यकल्याणाचा विचाराचा आपण उल्लेख असं असताना या ठिकाणी आवडून मला सांगावं सगळं की यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहायला आपल्याला दिसत नाही आणि असं असताना असं उत्तम असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांचे त्यांना सुस त्यांना खरं तर वास्तविक त्यांना सूचना हवं होती की त्यांना त्या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात हवा होता तो म्हणजे भारत रत्न पुरस्कार त्यावेळेस का झालं नाही मला माहित नाही पण येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान ही सभा या सातारा जिल्ह्यात होत आहे ही सभा तर ठिकाण सुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ही सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत ही कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं हे बोलत असताना मला हे का देण्यात येव्हा तर लोकांना भाविक पिढीला करणं गरजेचं की यशवंतराव चव्हाण साहेबांचे जे विचार होते ते विचार समाजाच्या कल्याणाचे जे कल जो होते पण एक चांगली दिशा देणारे विचार होते आणि लोकांपर्यंत भाविक पिढीपर्यंत पोचले गेले पाहिजे या हे आम्ही सर्वांनी विचार करून आणि व्यक्तीचा हा माझा स्वतःचा विचार तर आहेच पण अनेकांना जेव्हा मी अनेकांना ज्यावेळेस हा मुद्दा आम्ही त्यांच्याकडून मानणी केली त्यावेळेस त्यांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की हे अगोदर का घडलं नाही इंग्लिशमध्ये मन आहे आऊट ऑफ साइट आऊट ऑफ माइंड आणि ते लागू होतं काँग्रेस पक्षात माणसं जर हया देत असताना त्यांचं योगदान आणि ते असताना देखील त्यांचं स्मरण करणं हे आम्ही ते तरी त्यांसतील आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच हा सर्वोच्च मोठा

माझं स्पष्ट मत आहे की ज्यांनी यशवंत विचारांचा संपूर्ण फायदा घेतला त्यांनी आजपर्यंत ही मागणी का केली नाही काँग्रेस पक्षाने का त्यांना सर्वात सर्वात मोठा नागरी सरकार पुरस्कारांनी का सन्मानित केलं नाही म्हणजे असं म्हणावं लागेल की स्वार्थ संपला आपोआप विसर पडतो बऱ्याच प्लेय यशवंतराव चव्हाण त्यांची मानसपुत्रवारांना मानलं जातं त्यांचे विचार घेऊन शरद पवार पुढे चालतात असं त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलं तुमचा थेट रोग शरद पवारांवर आहे का नाही माझा रोग नाही दोष नाही नाहीये हा प्रश्न मला विचारायच्याऐवजी आपण त्यांना विचारतात विचारतात तर त्या ते जास्त योग्य नाही मानस मानसपुत्र यशवंत विचार मग असं का विचाराव नाही की त्यांच्या पश्चात त्यांना सगळ्यात मोठा सन्मान द्यायचा देशातला संपूर्ण भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं शरद पवार यांची त्यांची पकड आता भ्रष्टाचार झालाय लोकांचं त्या ठिकाणी नुकसान झालंय म्हणजे लोकांनी संपूर्ण जा त्यांच्याकडून नुकसान झालंय ते लोकांनी शांत बसायचं असं तुमचं म्हणणं आहे का आवाज उठवला तर त्यावेळेस असं म्हटलं तुम्ही लोक मीडिया असं म्हणजे आपण असं म्हणतात की लोक त्यांची पकड म्हणून पवार साहेबांनी आग्रही भूमिका घेतली पाहिजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी दोन तीन दिवसामध्ये त्यांना योग्य उपचार मिळाला नाही आणि म्हणून जर निधन झालं तर ह्याची आम्ही चौकशी करणार अशी शरद पवार साहेबांची गांधी मैदानावरती दे काँग्रेसचा प्रचार करताना सांगितलं होतं समस्त साकार करा परंतु त्या त्याच्यावरती त्यांनी नंतर कुठलाच आवाज उठवला नाही नंतर त्यांनी पुन्हा काँग्रेस ज्या काँग्रेसवरती त्यांनी आरोप केला होता की त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं त्याच पक्षामध्ये नंतर त्यांनी प्रवेश केला त्यानंतर त्यांनी कधीही चित्रवाच्या शोधामध्ये केलं नाही तर तो रोग आहे का सूत्र आहे का नाही रोग टिकलाय नाही माझं रोगठोक असतो रोग पेट नाही असतो माझा रोखोक स्वभाव काही लोकांना स्वयंप्रमाणे विसर पडतो तो त्यांचा स्वभाव आहे आता मी त्याचं उत्तर देऊ शकत नाही वाचतोय चौकशी झाली करणार व्हायला पाहिजे का झाली नाही मी जर त्याचं उत्तर संबंधित व्यक्तींना विचारलं तर जास्त समितीच्या करणार शिकांत शिंदे म्हणतात दबावातून कारवाई सोयी एखादा मी आंदोलन करणार आहे मग शेतकऱ्यांच्या बाजूला तुम्ही काय आंदोलन वगैरे करणार आहे का त्यांच्यावर कारवाई लक्षात या म्हणजे हे जे प्रकरण आहे भ्रष्टाचाराचे घोटाळ्याचं जे प्रकरण घडलं हे आजचं आहे दोन हजार तेरा चौदा साली त्यावेळेस सत्ता कोणाची होती कोणाची कोणाची सांगा ना त्यांचे त्यांची म्हणजे दाबून ठेवण्याचं काम झालं ना असं म्हणावं लागेल नाही मान त्या जेव्हा जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करता त्यावेळेस तुम्ही तुम्ही जर काही कुठला घोटाळा केला पण तर घोटाळा घेऊन गैरव्यवहार जर झाला नसेल पण तुम्ही हायकोर्टात केला कशाला की मला लोकांशी संवाद साधायचा आहे लोकांपर्यंत पोचायचं आहे मी आता उमेदवारी अर्ज दाखल दाखल केला आहे त्या केलेला आहे करणार आहे त्यावेळेस जे काय ते त्यामुळं मला ग्रामीण मेळावा म्हणून इंग्लिशमध्ये मन एक हिंडी माइंड आपलं स्वतःचं मन जेव्हा खातं त्यावेळेस आपण कोर्टात जातो मी केलं नाही मग कोर्टात जायचं नव्हतं ते म्हणता आयुक्त कार्यालय बाहेर मी आंदोलनावर बसणार आहे निवडणूक झालेलं कोणी थांबवलं काय व्यक्ति स्वातंत्र्य आहे पण त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून तुम्ही काय पुढची मी काय करू शासन जे काही कोर्टाने डेझन्स दिल्या जे डिश डेजन्स दिले डिसिजन्स दिले की प्रोसिजर ॲक्शन गॅरबाळ झालं सिद्ध झालेलं आहे त्यांच्या ॲक्शन घेण्या संबंधित अधिकारी आहेत ते एक्शन घेतील आणि जर घेतली नाही तर कंट्रॅक्टर कोण होईल त्याच्यावर मी एका मी इनिशिएटिव्ह मी इनिशिएट केलेली प्रकरण मी इनिशिएट केलं मला माहित पण नाही कधी त्या मला पाहिलं आमच्या व्यापारी आहेत माझी मला विधानभागायचं मला समजून काय फक्त एकच असं तो प्रत्येक बाबतीत जाणार म्हणजे लोकांच्या हिताविरोधात किंवा भ्रष्टाचार असेल त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होतं तर मी नक्कीच आवाज अगोदर देखील जेव्हा त्या पक्षात असताना सुद्धा मी आवाज उठवला जे चुकीचं आहे ते चुकीच आहे त्या तुम्ही लोकांनी पट्ट्या सोडल्या वगैरे घरचा आहे माझा कोणा मी कोणाला विरोध मानलं नाही पण निश्चितपणे लोकांच्या हिताच्या विरोधात तत्व करत असेल तर मी आवाज उठवणार कोणी पण असतो ही भारतरत्नाची मागणीचा मुहूर्त आत्ताच काढला हे जो प्रश्न हा जो मला तुम्ही आता विचारला मग मी पण तुम्हाला विचार माझा पण एक प्रश्न आहे की या अगोदर का दिला गेला नाही कोणीतरी कधीतरी मुहूर्त निघाला पाहिजे आणि अनायशी अनायशी म्हणण्यापेक्षा सभेकरता नेमकं योगायोग बघा नरेंद्र मोदीजी या सात जिल्ह्यात येतात आणि सभा सुद्धा साहेबांच्या कर्मभूमीत होती तर त्या ठिकाणी ती मागणी करणं ही मागणी करणे ही अत्यंत रास्त आहे महाराष्ट्राबाबत दहा वर्ष राष्ट्रवादी होत होता आपल्याला प्रत्येक पातळीवर प्रत्येक निवडणुकीच्या वेळी शशिकांत शिंदेनी त्यावेळी पाठबळ दिल्याचं दिसून येत मला त्यावेळी म्हणजे भूमाता दिंडी पासून इतर सगळे जे तुमचे हे झाले होते त्यानंतर काही संपत नव्हता नाही नाही इतर ह्याच्यावर म्हणजे त्यांना त्यानंतर राष्ट्रवादी प्रवेश झाल्यानंतर त्यावेळी हे तुम्हाला समजू नको जर की आता दहा वर्ष राष्ट्रवादीमध्ये होता जरा दहा वर्ष आपण राष्ट्रवादी म्हणतो त्यावेळी एवढा मोठा घोटाळा झालाय शशिकांत शिंदेकडून झालेला अनुषंगाने आपल्याला नव्हती माहित असे नरेंद्र मोदींना जो पुरस्कार द्यायचा पाहिजे आम्ही त्यावेळेस काय झालं आपली तयारी संपूर्ण शिव सन्मान पुरस्कार जो आपण देणार आहोत त्या निवडणुकीची संपूर्ण जेव्हा निमाळी संपल्यानंतर पुन्हा एकदा ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला त्यांच्या तारीख योजनेला मोठा असतात त्या प्रेसिडंट त्या लागे चालणार नक्कीच करणार त्यावेळेस कुठेतरी नेत्या परदेशी डेलिगेशन किंवा एंगेजमेंट असल्यामुळं त्याला त्यांना जमलं की ते जमलं नाही म्हणून तो ते गाव धावून गेले तर ते बस करून कार्यक्रम दिसतोच कोणाक

योगदान दिलेल्या सर्वांना सांगून केले देश चव्हाण तरी काँग्रेस पक्षाचे असले काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते होते महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते त्यांना त्यांचा सन्मान हे करणं हेशन संस्थेच्या संदर्भात तुम्ही तिथं तुमचं घराण्याचं योगदान राहिलेलं आहे परंतु नियम डावलून तिथं अध्यक्षपदी पॉलिटिकल लीडर्स विराजमान झाले तर त्या संदर्भात तुम्ही काय काय ऐकलं किंवा <laughs> लक्षातलं त्यावेळेस आमच्या ज्या आजोबा आणि यांनी त्यावेळेस त्यावेळेस जन्म मला सांगितलं त्या असताना असं त्यावेळेस लोक आले लोकांच्या बहुजन समाजाच्या लोकांच्या मुलांच्या शिक्षणाचा शेखा त्यामुळे आम्ही आपण सगळं आपल्या कुटुंबाने कुटुंबी आता योगदान म्हणजे आमच्या सत्तरी समजून आपण हे सगळं केलं आणि आज मला सांगा की त्या बांधाने त्यावेळेस पहिलं ते सगळं ठरवलं आहे की जी घटना ती पडले आहे की जो कोण ह्या राज्याचा मुख्यमंत्री असेल तो ह्या वेळेस शिक्षण संस्थेचा हा पदसिद्ध अध्यक्ष असणार सरकार कोणाजवळ असो की का तो तो मुद्दा काय महत्वाचा आहे तर कुठल्याही प्रकारे राजकारण घेऊ आहे लोकां लोकां बहुजन समाजातल्या दुर्गम भागातल्या लोक राहणार मुलांना शिक्षणाची दालना कोले व्हावी आज दिश्टे, दिश्टे ले। काय आपण पाहतो घटना बदलण्यात आली दृष्टीने वाटचाल चालू फीज लागू करणार म्हणजे कुठं काय करायचं ह्याचा पण आपण म्हणजे त्यामध्ये भान ठेवायला पाहिजे पाहायला मिळत नाही तिथं पुन्हा राजकारण येणार म्हणजे मूळ जो विचार होता अन्नाचा की बहुजन दोन अनेक म्हणजे एवढा म्हणजे उजनी असा विचार होता की लोक मुलं बहुजन समाजातले मुलं शिकले पाहिजे मोठे झाले पाहिजे त्यांचा दृष्टिकोन व्यापक झाला पाहिजे हा तुम्ही त्याला त्या त्यांच्या विचारायला सुद्धा त्या असं गाणे खर्च करून त्यांच्या विचारायला सुद्धा तुम्ही तिलांजली आमदार महेश प्रेस कॉन्फरन्सने सांगितलं की शिक्षकांशी फरार होते आता कालपासून एक बातमी ही मुंबईचे पोलीस आहे आणि शिका शिंदे यांना कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते जसं समजा एका करायची शिक्षिकां शिंदे झालं तर याचा परिणाम काय होऊ शकत असतो म्हणजे लोक जे एखाद्या घोटाळा केला भ्रष्टाचार केला दोन्ही असते कायदे सगळे समान आहेत त्यासाठी असं काही समाज नाही आमची पुढं मागणी धरणार पण ह्याला कागद करायला नका जे कोर्टाने डायरेक्शन दिले नाही नोटीस दिले त्याप्रमाणे ॲक्शन घेतली जाईल नाही जाईल घेतली जाणार की नाही ते वेळ सर मिळतो पथक येणार आहे का नाही येणार आहे मी काय त्याचा भाग नाही मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही पण निश्चितपणे आजच्या मी त्यांचं नाव ते आहे म्हणजे जे कागदपत्र पाहिल्यानंतर त्यांचं नाव त्याच्यात आहे म्हणजे آجٹس ایپس مرتبہ کہ پورا اکڑاس متدارے لوگ سب متارس میں ایک ہی ایک दोन पण नाही एक चारित्र्य संपन्न तुम्हाला व्यक्ती मिळाला नाही का म्हणजे असं म्हणायचं आहे आहे की अशाच लोकांच्या मधनं तुम्ही आपण विचार सांगत अशा लोकांच्या आपण निवड करता मोठा असावा असं मला वाटतं असं विक्री म्हणायचं संविधान धोक्यात आहे आणि दुसऱ्या बाजूला संविधानात्मक जर कारवाई होत असेल तर त्याला कारवाई चुकीची असं म्हण संविधान धोक्यात आहे असं म्हणायचं एका बाजूला आणि एका बाजूला संविधानाच्याच माध्यमातून न्यायालयाला कारवाई करत असेल तर ती चुकीची असं म्हणणं तितपत योग्य एक लक्षात घ्या अलीच्या काळात जेव्हा आपण लोकांसमोर समोर जात असतात जेव्हा आपण आपण थोस आपल्या लोकांसमोर दाखवता येत नाही किंवा त्यांना सांगता येत नाही की आम्ही हे कामं केलं हे मार्ग करतो त्यावेळेस मग लोकांचं संपूर्ण जिल्ह्यात लक्ष दुसरीकडं वाढवायचं की चार सोपार म्हणजे हे संविधान बदललं आहे हा संविधानचं खात्मा त्या मागच काँग्रेस पक्षाने केला एमर्जन्सीला आम्ही कुठल्या पैशातील कुठल्या याच्यावर ह्याच ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण घटना या देशाची आणि त्यांची संपूर्ण त्यांची सहकारी आणि सगळे विचार करून जी त्या बाबासाहेबांना पाडण्याचं काम काँग्रेसने केलं आणि त्यामुळं बरंच काय म्हणजे काँग्रेसने काय नाही केलं ही आधीच होती काय नाही केलं हे केलं ते केलं भ्रष्टाचार हे ते लांब असं केले काय नाही केलं मी पण विचारतो त्यांनी काय चिल्लक काय ठेवलं तर काय नाही करायचं <coughs> असं <अस्तिंगा। coughs> म्हणाल यशवंतराव चव्हाण महाग प्रसिद्ध झाला त्याच्यानंतर त्यांनी दोन तहान लिहिले होते एकाचं नाव होत सावरकर आणि दुसऱ्याचं नाव होतं यमुनाकळी म्हणजे मुंबईचं राजकारण आणि त्यानंतर दिल्लीचं राजकारण परंतु त्यांच्या मृत्यू पश्चात ती जी सगळी लिखित साहित्य होती होते किंवा स्क्रिप्ट म्हणतो आपण त्यांना ही काही राजकीय मंडळींनी गायब केली कारण त्यांच्या त्या अडचणीचं होतं आणि त्यावेळेला काँग्रेसमधल्या ज्येष्ठ होती ज्यांना काहीतरी स्वातंत्र्य लढण्याची वाटणं होती त्यांनी अशी त्यावेळेला मागणी केली होती की ते काही लिहिलेलं होतं तर ते कोणी गायब केलं तर ह्याची चौकशी झाली पाहिजे तर त्याच्या संदर्भात पुढं काहीच झालं या संदर्भात आपल्याला काही करायचं निश्चितपणे गायब करण्याचं काही गायब करण्याची परंपरा ही आहे काँग्रेसची पहिला नाही हे सगळं असं घडत नाही एक लक्षात घेऊ काँग्रेसमधली एखादा व्यक्ती जर पुढे जात असेल तर हे कसं म्हणजे कोइन्सिडेन्स म्हणता येत नाही राजेश पायलट ज्यावेळेस चांगला होता विचार म्हणून विचारून ते चांगलं होतं अखिल ए अखिल भारतीय ए आय सी सीचं अध्यक्षपदाचा फॉर्म मला निघाले होते ॲक्सिडेंट झाले त्याचबरोबर भाधराव सिंध्या हे संपूर्ण यांचं संपूर्ण त्यांचं त्यांचं जास्त त्यांच्या यांचं संपूर्ण लोकांनी त्यांचं नेतृत्व मान्य करायला लागले त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला त्याचबरोबर वाय एस आर रेड्डी हे सुद्धा काँग्रेसमधलेच होते हे सुद्धा त्यांच्या माध्यमातून ते त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला म्हणजे मी तुमच्यावरती याच्यावरती गरज विचार करण्यासाठी आणि या अगोदर सुद्धा गायब ते माणसं गायब केली होती कधी पण असते